आणि महाग एवढ्यापुरतं मर्यादित नाही. जीएसटी सुधार कायदा म्हणजे भारतीय बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचा आवाज जगभरात बुलंद करणारा हा कायदा आहे. व्हाईट हाऊस, आपण सगळे टीव्ही बघतात, व्हाईट हाऊस आणि भारताला अडचणीत आणू पाहणाऱ्या माजोरड्या देशांच्या विरोधात शंखनाद करणारा कायदा आहे. अव्वाच्या सव्वा टॅरिफ लावून, बघितलं ना टीव्ही, टॅरिफ वॉर चालू आहे. अव्वाच्या सव्वा टॅरिफ लावून दिवसेंदिवस वाढत चाललेली जी भारताची निर्यात आहे आपली, बाबा जी निर्यात वाढू लागली आपली, एक्सपोर्ट वाढतोय आपलं, या निर्यातीला थांबू पाहणाऱ्या पश्चिमात्य देशांना आम्ही समर्थ आहोत, आम्ही सक्षम आहोत, आम्ही आत्मनिर्भर आहोत, हा स्पष्टपणे संदेश देणारा हा कायदा आहे. म्हणून मागच्या वेळेस मोदीजी बोलले की स्वातंत्र्यानंतरच्या काळात बऱ्याच कायद्यांमध्ये बदल झाला, पण जितक्या कायद्यांमध्ये बदल झाला त्यात जनसामान्यांच्या जीवनावर परिणाम घडवणारा सगळ्यात महत्त्वाचा हा कायदा आहे. म्हणून एकदा आपण मोदीजींसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. या कायद्यामुळे दिवाळीपूर्वीच.